नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच बहिणींचा असा कमेंट असतात की लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळाले पण मोफत गॅस सिलेंडर नक्की कधी मिळणार, नवीन माहिती काही आहे का? तर हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाडक्या बहिणींना मोफत गॅस सिलेंडर कधी मिळणार. तर बघा, राज्यातील लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळायला सुरुवात झालेली आहे. जवळजवळ सात हप्ते जे आहेत तर ते मिळालेले आहेत आणि मोफत गॅस सिलेंडर मिळणार, पण तो काहीच महिलांना मिळत आहे. काही महिलांची नावं अजूनही त्याच्यामध्ये ॲड झालेली नाही आहे, तर काही महिलांना अजूनही हे पैसे मिळालेले नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना दोन हजार चोवीसमध्ये खूप जास्त गाजलेली योजना होती आणि या योजनेमुळे सर्व लाडक्या बहिणी अत्यंत खुश आहेत. पण त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसोबतच अन्नपूर्णा योजना किंवा मग गॅस वितरण जे आहे, मोफत गॅस वितरण जे आहे ते होणार होतं आणि ते अद्यापही का नाही झालं म्हणून बऱ्याच जणींचे प्रश्न येत आहे की अजूनही आम्हाला गॅसचे पैसे का आले नाही. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रतिमहा पंधराशे रकमेचे वितरण सुरू झालेले आहे. अनेक महिलांच्या खात्यावरती जवळजवळ सहा सात, काहींच्या हात का खात्यामध्ये दोन तीन असे हप्ते जे आहेत ते जमा झालेले आहेत. आता काहींच्या अकाउंटला किंवा काहींच्या खात्यामध्ये अजून एकही रुपया जमा झालेला नाही आहे, तर त्या महिलांनासुद्धा जवळजवळ दहा हजार पाचशे या महिन्यामध्ये जमा होऊ शकतात. मात्र त्यांनी काय करायचं आहे, सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगते. तुम्हाला अजूनपर्यंत एकही हप्ता जमा झाला नसेल तर सर्वात प्रथम आपलं आधार सीडिंग चेक करायचं आहे. बँक अकाउंटला आपलं आधार जे आहे ते लिंक आहे किंवा नाही ते चेक करायचं आहे. सर्वात प्रथम तुम्ही बँकेमध्ये जायचं आहे. बँकेचे जे कर्मचारी असतात तर त्यांना आपलं बँक डिटेल्स जे आहे ते विचारायचं आहे. नक्की आधार लिंक आहे किंवा नाही ते विचारायचं आहे. आधार लिंक नसेल तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीचे डी बी टी थ्रू पैसे जे आहे ते येऊ शकत नाही. म्हणून भरपूर जणींच्या अशा कमेंट्स आहेत की आम्हाला अजून एकही रुपया मिळाला नाही. मी त्यांना सर्वांना रिक्वेस्ट करते की तुम्ही जाऊन एकदा बँकेमध्ये विचारा की आम्हाला असं का होत आहे किंवा तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे, सर्व गोष्टी क्लिअर आहे आणि तुमचं जर अकाउंट ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला हे पैसे येऊ शकत नाही. म्हणून तुम्ही सर्वात प्रथम तुमचं अकाउंट जे आहे ते लिंक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला पंधराशे रुपये रकमेचे जे पैसे आहेत तर ते या महिन्यामध्ये दहा हजार पाचशे रुपये संपूर्ण रक्कम जी आहे ती तुम्हाला मिळू शकते. त्याचबरोबर अनेक महिलांच्या खात्यावर दोन तीन हप्ते जमा झालेले आहेत तर त्यांनासुद्धा पुढची रक्कम जी आहे ती या हप्त्यामध्ये मिळू शकते. नाहीतर एकदा बँकेत जाऊन तुम्ही इन्क्वायरी करू शकता. या योजना ज्या आहेत म्हणजे लाडकी बहीण योजना जी आहे ती तर अगदी छानपणे चाललेली आहे. मात्र योजनेत जाहीर केलेल्या मोफत गॅस सिलेंडरच्या अनुदानाचा लाभ अद्यापही कुणाला मिळालेला नाही. कुणाला मिळालेला आहे पण तो किती प्रमाणामध्ये मिळत आहे तर बघा, प्रत्येकाचाच असा प्रश्न येत आहे की गॅस सिलेंडरचे पैसे नक्की कधी येणार. तर हो, काही महिलांना गॅस सिलेंडरचे पैसे जे आहेत ते मिळत आहेत. ते कशा पद्धतीने मिळतात? आपण जेव्हा आठशे साडेआठशे रुपयांचा गॅस भरतो तर त्याच्यानंतर तीनशे रुपये रक्कम जी आहे ती आपल्याला परत रिटर्न मिळते. याचा अर्थ वर्षभरामध्ये आपण जेवढे गॅस भरतो तर त्याच्यानुसार तुम्हाला तीनशे रुपयाने रक्कम जी आहे ती एकत्रित मिळून जाईल आणि ती रक्कम जी आहे ती आपल्याला तीन गॅसच्या एवढी असेल. म्हणजे आपल्याला साधारणतः तीन गॅस जे आहे ते सरकारकडून फ्रीमध्ये मोफत गॅस जे आहेत वर्षभरामध्ये ते मिळणार आहे. पण बऱ्याच महिलांना हे मिळत नाही आहे. तर याचं कारणसुद्धा आपण पुढे बघूया. कारण काय आहे, लाभार्थींची स्थिती नक्की काय आहे? तर बघा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेत जवळपास एक लाख एक one point seven thirty seven lakh महिला लाभार्थी पात्र ठरल्या होत्या. त्यापैकी लाडकी बहीण योजनेमध्ये गॅस सिलेंडर लाभासाठी पात्र महिलांची संख्याही मोठी आहे. मात्र या महिलांनी प्रत्यक्ष लाभ कधी मिळणार असे प्रश्न प्रशासनाला विचारलेले आहे. गॅस वितरांक वितरकांकडून तर कोणतीही स्पष्टता त्यांना मिळत नाही आणि मोफत सिलेंडरला नक्की अंमल कधी होणार? बघा, उज्ज्वला योजनेतील महिला लाभार्थींची संख्या संख्या जी आहे ती वन पॉईंट थर्टी सेवन लाखांपैकी चौऱ्याण्णव हजार नऊशे बहात्तर महिलांनी गॅस सिलेंडर भरण्याचा लाभ घेतला आहे. या महिलांना सिलेंडरचे अनुदान कधी परत मिळणार याबाबत अजूनही शासन पातळीवर निर्णय झालेला नाही. वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याची घोषणा तर झालेली आहे. लाडकी बहीण योजनेत पात्र महिलांना दरवर्षी तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याची योजना आहे. मात्र नवीन अर्ज केलेल्यांपैकी पंधराशे रुपये अर्ज दुहेरी नावांची काही अर्ज जे आहेत तर ते दुहेरी नावांनी आलेले आहेत. मग त्याच्यामुळे तपासणी जी आहे तर ती तपासणीसाठी हे अर्ज जे आहे ते थांबवलेले आहेत आणि म्हणूनच बऱ्याच महिलांना आजपर्यंत गॅसचा एकही रुपया आलेला नाही. पण काळजी करू नका, तुम्हाला हे पैसे लवकरात लवकर जशी चेकिंग होईल तर त्याच्यानंतर तुम्हाला हे पैसे जे आहेत ते लवकरात लवकर सुरू होतील. तर बघा, काही लाभार्थींना तीन हप्ते मिळाले आहेत तर काहींच्या के वाय सी प्रक्रियेमुळे पेमेंटसुद्धा रखडलेले आहे. मोफत गॅस सिलेंडर लाभ मिळण्यासाठी पात्र लाभार्थींनी प्रशासनाकडे अर्ज केलेले आहे. मात्र अनुदानाचा लाभ अजूनही मिळत नसल्याने महिलांमध्ये नाराजी आहे. शासनाने लवकरच याबाबत स्पष्ट आदेश काढण्याची गरज आहे असे महिलांचं म्हणणं आहे. योजनेची अंमलबजावणी नक्की कधी पूर्ण होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सर्वात प्रथम ज्यांना ज्यांना आजपर्यंत गॅस सिलेंडरचा एकही रुपया मिळालेला नाही तर त्यांनासुद्धा मी सांगेल की तुम्ही सर्वात प्रथम तुमचं के वाय सी करून घेतलेलं आहे किंवा नाही ते एकदा चेक करा. कारण महिलेच्या नावावरती जर गॅस नसेल, जी लाडकी बहीण जिला या योजनेचे लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात तर त्याच महिलेला गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे येणार आहेत. पण त्यासाठी आपला घरचा गॅस जो आहे तो आपल्या स्वतःच्या नावावरती, म्हणजे ज्या महिलेला लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात तर त्याच महिलेच्या नावावरती आपल्या घरचा गॅससुद्धा असला पाहिजे, तेव्हाच ते पैसे जे आहे ते आपल्या अकाउंटला येणार आहे. म्हणून आपण काय करायचं आहे, तुम्ही जर के वाय सी केलेली नसेल तर बऱ्याचशा घरांमध्ये जवळजवळ नव्वद टक्के घरांमध्ये गॅस सिलेंडर जो आहे तर तो पुरुषांच्या नावावरती असतो. अशा वेळी काय करायचं आहे आपल्याला, एकतर आपले थोडेसे डॉक्युमेंट्स जे आहेत, आपला आधार कार्ड असेल किंवा मतदार वोटिंग कार्ड वगैरे घेऊन जायचं आहे. गॅसचं पुस्तक जे आहे किंवा गॅसची डिटेल्स जी आहे ती घेऊन जायची आहे. आपला जिथे विक्रेता असतो, आपला गॅस विक्रेता, तर त्याच्या इथे डीलर जो असतो तर त्याच्या इथे जायचं आहे. त्याला सांगायचं आहे की आम्हाला हे नाव जे आहे ते हस्तांतरित करायचं आहे. या उज्ज्वला योजनेबद्दल सांगितलं तरी हरकत नाही. ते त्या तशी सोय जी आहे तशी आपल्या सरकारने सोय करून दिलेली आहे की तुम्ही महिलांनी महिलांच्या नावावरती स्वतःचा गॅस करून घ्या आणि त्यांना या योजनेचे पैसेसुद्धा मिळतील. त्याच्यामुळे तुम्ही हे सहजरित्या करू शकता. त्यांना तुम्ही लाडकी बहीण योजनेच्याबद्दल जी डिटेल्स असेल किंवा ती तुम्ही दाखवू शकता किंवा अगदी तोंडी सांगितलं तरीसुद्धा त्यांना त्या गोष्टी सर्व माहीत आहे, तर ते तुम्हाला तुमच्या नावावरती तो गॅस जो आहे तो हस्तांतरण करून देतील. आणि त्याच्यानंतर हस्तांतरण झाल्यानंतर तुम्ही जेव्हा पहिल्यांदा गॅसची टाकी भराल, म्हणजे गॅस सिलेंडर जो आहे तो भरून आणायचा आहे, म्हणजे भरायचा आहे, पैसे द्यायचे आहे, संपूर्ण रक्कम तुम्हाला तिथे द्यावी लागते. बघा, जेव्हा तुम्ही गॅस येतो तुमचा घरी तर त्यावेळी तुम्हाला पूर्ण रक्कम द्यावी लागेल. पण हीच रक्कम जी आहे गॅस भरल्यानंतर तुम्हाला काही दिव दिवसांनी, म्हणजे अगदी तुम्ही आज गॅस भरला तर दोन तीन दिवसांमध्ये तुमचे तीनशे रुपये जे आहेत, आठशे तीस रुपयांचा गॅस भरला तर साधारणतः तीनशे रुपये तुम्हाला रिटर्न जे आहेत ते तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. असा हा अशी ही गॅस सबसिडीची योजना आहे. तिच्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम डॉक्युमेंटरी जी आहे ती करून घ्यायची आहे. लवकरच तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे येणार आहे, तर त्याच्यामुळे काळजी करू नका. काही प्रश्न असतील तर नक्कीच त्यांची उत्तरं विचारा, नक्कीच मी सांगण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.